सरकार जे आहेत हे बैलपुत्र आहेत बरं का त्यांचा बाप बैल आहे राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या ओ गाईची पूजा आम्ही करतो ना सगळे त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही तर काल जो काय राज्यमाता वगैरे जो काय विषय केलेला आहे सावरकरांनी त्यांच्या कानाखाली वाजवलं असते या सरकार कसं आहे की सध्याचं सरकार जे आहेत हे बैल पुत्र आहेत बरं का त्यांचा बाप बैल आहे त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धी ही बैलाची आहे ही बुद्धीचे लोक आहेत काही तैलबुद्धीचे असतात काही बैलबुद्धीचे आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काय काम नाही आहे आम्ही गोमातेला मानतो आम्हाला सांगायची गरज नाही पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण त्याच्यावर जरा सांगा ना गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही अरुणाचलमध्ये नाही अनेक राज्यात नाही राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या शेतकऱ्यांनी जो दुधासाठी जो संघर्ष चालला आहे दुधाच्या भावासाठी हा त्याच्यावर चर्चा करा त्याच्यावर बोला पण ज्यांचा बापच बैल आहे आणि ज्याची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार त्याच्यामुळे असे फंडे निवडणुकीसाठी करतात दिल्लीतून काही बैल येतात ते बैल केंद्रातले फिरत असतात आणि मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा होती विद्वत्तेची चिंतनाची राज्यकर्त्यांचा त्यांच्या त्यांनी बैल बाजार केलेला आहे त्याच्यामुळं राष्ट्रमाता राज्यमाता अमुक तमुक हो गायीची पूजा आम्ही करतो ना सगळे त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही हे राज्य आणि देश तुम्ही कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहात तुम्ही सावरकरांना मानता ना हे तुमचे जे कोण आहेत ना ते काय गब्बर बिब्बर हिंदुत्वाचे हां किंवा हे तुमचे फडणवीस वगैरे सावरकरांचं राज्यमात्येविष्वीचे जे म्हणणं आहे एक हिंदू म्हणून हृदय सम्राट सावरकरांचं ते समजून घ्या तुम्ही आज जर तुम्ही या घोषणा केल्या असतील तर तुम्ही सावरकरांचं नाव घ्यायचं नाही वीर सावरकर वीर विनायक दामोदर सावरकर यांनी गोमातेविषयी जे मत ज्या भूमिका स्पष्ट केल्या त्या जर भाजपला मान्य असतील तर त्यांनी सावरकरांचं नाव घ्यावं सावरकर जर असते तर काल जो काय राज्यमाता वगैरे जो काय विषय केलेला आहे तर सावरकरांनी यांच्या कानाखाली वाजवलं असते या सरकारच्या हे बैल आहेत